ओम श्री परमात्मने नमः. अध्याय तिसरा, कर्मयोग. मागील अध्यायात कर्मयोग आणि समत्व बुद्धियोग म्हणजे सांख्ययोग भगवंताने अर्जुनाला सांगितला आहे. सांख्ययोगालाच बुद्धियोग असेही म्हणतात. बुद्धियोगाने ब्राह्म ब्रह्मस्थिती प्राप्त होते. तो कर्मयोगापेक्षा श्रेष्ठ आहे हे निश्चितपणे सांगितलेले असले तरी अर्जुनाला मात्र भगवंत वारंवार युद्ध करण्याचा म्हणजे कर्मयोगाचा आदेश देत आहेत. युद्धासारख्या घोर कर्मामुळे अर्जुनाला त्याचे आप्त बंधू, गुरु, सखे, सोयरे यांचा वध करण्याचे अघोरी कर्म करून पापाचे धनी व्हावे लागणार आहे आणि अर्जुनाला नेमके तेच नको आहे. शिवाय कर्मयोग व सांख्ययोग असे दोन प्रकारचे मार्ग ऐकून अर्जुनाच्या मनातील गोंधळ आणखीच वाढला आहे. म्हणून त्याने भगवंताला विचारले. श्लोक पहिला. अर्जुन उवाच जायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. अर्थ, हे कृष्णा, कर्माहून ज्ञान श्रेष्ठ आहे असे जर तुला मान्य आहे तर मग हे केशवा, मला या युद्ध कर्मासारख्या भयंकर कर्मास तू का बरे प्रवृत्त करत आहेस? विवरण. अर्जुन भगवंताला विचारत आहे की मागील सर्व बोलणे मी अगदी नीट ऐकले आहे. त्याचा विचार केला तर आत्मस्वरूपाचे ठिकाणी कर्म आणि कर्ता काहीच राहत नाही आणि असे असताना युद्धासारखे महाभयंकर कर्म मी का करावे असे तू मला सांगत आहेस आणि तुला असं का बरं वाटतंय? आता इथे एक लक्षात घ्यायला हवं की मानवी मनाची गंमत फार मोठी असते. माणसाचे मनात एक उणीवपण असते. तो कित्येक वेळा दुसऱ्याला प्रश्न विचारतो व त्याचेकडून स्वतःला अपेक्षित असे उत्तर त्याने द्यावे यासाठी त्या विषयाचे समर्थनही करतो. काही वेळा मनाच्या किंवा शरीराच्या दुर्बलतेमुळे माणसाला प्रतिकूल परिस्थितीचा सामना करणे अवघड जाते. त्यावेळी तो चांगुलपणाचा वेश धारण करतो. ज्यावेळी अयोग्य गोष्टी चांगल्याचा मुलामा धारण करतात त्यावेळी त्या गोष्टीचा त्याग करणे अवघडसुद्धा असते. इथे अर्जुनाला नेमके असेच काहीसे झाले आहे. तो कर्तव्यापेक्षा ज्ञानाला महत्त्व देऊन श्रेष्ठ समजत आहे व युद्ध कर्मामुळे निर्माण होणाऱ्या पापाची भीती बाळगत आहे. म्हणूनच आपले म्हणणे कसे योग्य आहे आणि ते भगवंताला पटवून देण्याचा तो प्रयत्न करतो आहे. म्हणून अर्जुन म्हणतो की कृष्णा, आता तुम्ही मला प्रथम ज्ञान श्रेष्ठ आहे असे सांगितले.
त्यांनी ब्राह्मी स्थिती प्राप्त होते असे सुद्धा सांगितले. आणि लगेच मी युद्ध करावे आणि कर्मयोगाचे आचरण करावे असे सुद्धा सांगितले आहे. आता जर बुद्धियोग श्रेष्ठ आहे त्याचे आचरण किंवा अभ्यास करणे अर्जुनाला सहज शक्य सुद्धा आहे आणि मी ते सहज करू पण शकतो आणि मी ज्ञानी व्हावे आणि सांख्ययोगाचे आचरण करून ब्राह्मी स्थिती प्राप्त करून घ्यावी असे भगवंत म्हणजे श्रीकृष्णा तू मला सांगत नाहीयेस आणि त्याला कर्माचे म्हणजे युद्धाचे आचरण कर असं सांगत आहेस. आणि आता तुला तर माहिती आहे की हे युद्धसुद्धा महाभयंकर आहे आणि त्याने मला म्हणजे पापसुद्धा लागणार आहे. युद्धाचे शेवटी सर्वांची भयंकर हानी होणार आहे आणि याचा न विचार करताच तू युद्धाचा आदेश देणे योग्य आहे का? आता इथे भगवंतांनी त्याला काय उत्तर द्यावे, त्याच्या मनात मात्र असं आहे की भगवंतांनी म्हणावं की खरं आहे अर्जुना तू म्हणतोयस ते, पण ते भगवंत आहेत तर ते पुढे नंतर त्याला काय सांगतात ते आपण नंतर ऐकूया. आता ज्ञानदेव कृष्णार्जुनाची मैत्री सलगी त्यांचे नाते संबंध लक्षात घेऊन या प्रसंगाचे पुढील प्रमाणे वर्णन करतात. ते असं म्हणतात की अर्जुन कृष्णाला म्हणतो की तरी माते केवी श्रीहरी म्हणसी पार्था संग्रामुकरी ये लाजसीना महाघोरी कर्मी सुता. आता ह्या दोघांची मैत्री इतकी आहे तर तो अगदी कृष्णाला लगेच असा म्हणजे धीटपणाने एक प्रकारचा प्रश्न करतोय की अरे तुला काही वाटत कसं नाही की हे असलं भयंकर कर्म मी करावं आणि असं तू मला काहीही सांगतोयस आणि तुला वाटतंय की मी ते सगळं तुझं ऐकावं. आता अर्जुन असं तर बोलला, पण त्याला दुसऱ्याच क्षणी लक्षात आलं की अरे आपण हे बोलतोय हे योग्य नाही. कसंही असलं तरी कृष्ण जरी सखा असला तरी तो आपल्यापेक्षा पुष्कळ श्रेष्ठ आहे. त्यांनी आत्तापर्यंत आपल्याला इतकी मदत केली आहे, तेव्हा त्याला हे असं टाकून बोलणं किंवा असं टोचून बोलणं योग्य नाही. आणि म्हणून तो नाराज होऊ नये ह्यासाठी लगेच आपलं म्हणणं सावरून घेतोय आणि पुढील प्रश्न विचारतो आहे. तो काय विचारतो आहे ते पुढील श्लोकात पाहूया. इथे थांबूया.